ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ नगर परिषद मधील प्रशासकीय अधिकारी लक्ष्मण लोंढे यांना तात्काळ निलंबित करा, अक्षय पाटील. शिरोळ नगर परिषदेमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेले लक्ष्मण लोंढे नगर परिषदेमध्ये काम करत असताना आपल्या कर्तव्यात अक्षम्य कसुरी करीत आहेत. नागरिकांशी अरेरावीची भाषा बोलणाऱ्या आणि आपल्या कर्तव्यात अक्षम्य कसूर करणाऱ्या या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करा, अशी मागणी आंदोलन अंकुश शिरोळचे अध्यक्ष अक्षय पाटील यांनी नगरविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी कोल्हापूर व मुख्य अधिकारी शिरोळ यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
नगर परिषद शिरोळ या कारभाराबाबत आणि ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या खरोखर कर्तव्यावर आज खरोखर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. कारण गेली दोन तीन महिने झालं या शिरोळगावचं वातावरण अक्षरशः जिल्हाभर गाजतंय या पाणीपुरवठ्या प्रश्नासंदर्भात आणि नळ कनेक्शन प्रश्नासंदर्भात. मग एवढा मोठा अपहार असताना सुद्धा ज्या टायमाला ही कमिटी सदस्य स्थापन झाली आणि त्याचे अध्यक्ष म्हणून लक्ष्मणराव लोंढे साहेब हे त्याचे अध्यक्ष आणि बाकीचे सर्व विभागाचे अधिकारी, त्यामध्ये समिती सदस्य म्हणून ह्या ठिकाणी अशी कमिटी स्थापन केली. आणि नरे साहेब आणि वरच्या आदेशानुसार यांना घर टू घर जाऊन प्रत्येक नळ कनेक्शन किती दिलेलं आहे हे कर्मचाऱ्यासोबत, आमच्यासोबत आणि यांनी स्वतःहून ग्राउंड लेवलला उतरून बघायचं होतं. पण यांनी फक्त चारच दिवस, माझ्या माहितीप्रमाणे चारच दिवस यांनी चार ते पाच दिवस स्वतः ग्राउंडवर आले आणि तिथनं पुढं ऑफिसचं काम आहे, हे बाकीचं काम आहे हे सांगून टाळाटाळ करून फक्त कर्मचाऱ्यांना विभागणी करून यांनी स्वतःचं कामकाज बघत बसले. आणि या समिती माध्यमातनं यांनी कुठं खरं कुठं खोटं हे बघायला पाहिजे होतं, पण यांनी बघितलं नाही. आणि ह्या संदर्भात आम्ही जाब विचारायला मी स्वतः या ठिकाणी लक्ष्मणराव लोंढे साहेब यांच्याकडे गेलो असता त्यांनी मला आत गेल्यानंतर मी ल लोंढे साहेबांना म्हटलं की तुम्ही चार पाच दिवस या ठिकाणी कमिटीसोबत नाही आहात फिरायला, म्हटल्यानंतर त्यांचा अक्षरशः पारा असा चढला की जणू काय मी पैसे खाल्ल्यात का काय. मग तिने म्हणले तुम्ही कोण आम्हाला विचारणार आणि तुम्ही सुरुवातीला आत येताना आमची परवानगी घेतला आहात का, परवानगी असेल मी आत बोलवलं तर तुम्ही आत यायची, ही त्यांची भाषा होती. पण आम्ही जसंच तसं उत्तर लोंढे साहेबांना दिलं.